New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर इथं खंजिरी औद्योगिक वसाहतीतील कारखान्यातून VMC मशीनचे आउटर रेसचे 1,12,000चे 56 नग अज्ञातांनी लंपास केले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजी येथे सोलगी मळा शहापूरमधील मनोज लोखंडे यांचा खंजिरे औद्योगिक वसाहतीत VMC कारखाना आहे. हा कारखाना बुधवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे बंद केला होता. मात्र आज सकाळी कारखान्याच्या पाठीमागील दार उघडं दिसलं. कारखान्यात पाहणी केली असता बुधवारी सायंकाळी ते आज सकाळी या दरम्यान अज्ञातानं पाठीमागील दरवाजातून VMC मशीनचे आउटर रेसचे 1,12,000चे 56 नग लंपास केल्याचे निदर्शनास आलं. या प्रकरणी लोखंडे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.